पाटील उदबत्त्या, हो उदबत्त्या द्या की इकडे.
हो, पिशवी कुठे आहे ती?
आणि
नाही नाही, कुंकवाचं नाही त्यात.
हाय हाय.
ते काय?
आदरणीय आमदार सचिनदादा पाटील, ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील, युवा नेते चेतन शिंदे, बलदेव बुरंगे सर, DK Pawar यांना यांच्या उपस्थितीमध्ये आज पत्रकार बांधवांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी पत्रकार सामने आयोजित केले आहे.
आमदारांच्या हस्ते.
यावेळी बाळसचिन जांभेकर आणि कॉम्रेड हरिभाऊ निंबाळकर यांना अभिवादन करण्यात येत आहे.
ही जी तब्येत जी बनवली ती पुढाऱ्यांनी बनवली पत्रकारांची. एवढा आटपळ राहिलो तो आम्ही.
आमदार साहेब नारळ बी पत्रकारांच्या
आता नारळ असला झाला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्या पत्रकारांची सगळ्यांची मिळून.
नाही, आम्ही घेऊ ती, पण एवढे केले कोणी ते सांगा आधी.
तात्या ये.
जे सामने खेळण्यासाठी आले त्यांना विनंती आहे की मंचावर संपर्क साधायचा.
ये.
यानंतर दोन मिनिट अभिवादन केल्यानंतर
असं असं माग हे जावा. व्ही करा, व्ही व्ही. थोडं मागे सरा, थोडं मागे सरा. व्हिडिओ काढा बरं का व्हिडिओ.
एका बाजूला आहे.
हो यशवंतराव, इकडे या आधी.
यानंतर अभिवादनाचा कार्यक्रम घेतला आहे. सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, एक जणांनाच व्हिडिओ काढा, बाकीचे सगळे फोटो घ्या.
थांबा, बघा पुढं आता सगळ्यांनी.
जाऊ दे, बघा पुढं आता. हो पाटील, उभं राहा. आहे आहे मी अरे तू शक्ती की, अरे ये शक्ती, अरे पत्रकार म्हणून ये. क्रिकेटर म्हणून नको, पत्रकार म्हणून.
या नंतर बाकीचे या, अमोल या बाकीचे, चला या बाकीचे या. या ज्यांचा असे आपणास विनंती करतो. यानंतर टी शर्टचं अनावरण करायचं आहे का? इथं पत्रकारांच्यात प्रोटोकॉल नाही, इथं ज्येष्ठत्व. हा,
वयाचा विचार केला त्यांनी.
धन्यवाद तात्या, आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमास आपली उपस्थिती लावली.
टी शर्ट
यानंतर आदरणीय आमदार साहेब यांचं स्वागत ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता यांच्या हस्ते झालेलं आहे.
इकडे इकडे बघ,
यानंतर DK अण्णा पवार यांचं स्वागत आदर ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता यांच्या हस्ते होत आहे. यानंतर युवा नेते चेतन शिंदे यांचं स्वागत सुधीर आयवळे चेअरमन यांच्या हस्ते होत आहे.
इकडे बघा, इकडं.
I I देवत्व वय
यानंतर
देवत्व बेकरीच्या तर्फे म्हणा.
बुरुंगले सर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
तू द्या की ऐका माझ्या, मला काय करत नाही.
आता हे म्हणा.
धन्यवाद.
हा, हे टी शर्ट देवत्व बेकर.
यानंतर टी शर्टचं अनावरण.
ए थांबा की, देवत्व बेकरचे बेकरी म्हणा किती.
यानंतर या सामन्यासाठी टी शर्टचं अनावरण आदरणीय आमदार साहेब ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील. सगळ्यांनी या, कॅमेरा आहे मोठा.
काकाने गोळा केले सगळे.
भारी काम आहे.
पत्रकार दिनानिमित्त मी फलटण कोरेगाव मतदारसंघातर्फे पत्रकार बंधूंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, मान सन्मान केला, त्याबद्दलही मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे आपला मी आज जरी या तालुक्याचा प्रतिनिधी असलो तर गेल्या अनेक वर्षापासून मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं जातं आणि पत्रकार बंधूंचं कायमच माझ्यावरती प्रेम आहे, प्रेम विशेष प्रेम आहे आणि या प्रेमापोटी मी कायम या पत्रकार दिनानिमित्त कायम आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतो. आपण त्यात आपलं जे प्रेम असंच कायम आमच्यावरती राहावं अशी एवढी या पत्रकार दिनाची इच्छा व्यक्त करतो. आणि क्रिकेट सामन्याचंही आपण चांगल्या पद्धतीनं नियोजन करत असता, चांगल्या पद्धतीचं क्रिकेट खेळाडू वृत्तीने आपण खेळत असतो आणि असाच नियोजन आपलं कायम राहो, आमचं नक्कीच आपल्याला सहकार्य राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सर्व पत्रकारांनी आयोजित केलेल्या पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन आता झालं. प्रथमतः आजच्या झालेल्या पत्रकार दिनानिमित्त आपल्या फलटण शहर आणि तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपल्या फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलं आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपणा सर्व पत्रकारांना या निमित्त शुभेच्छा देण्याचा योग या ठिकाणी आला. आणि दरवर्षी एक चांगला उपक्रम क्रिकेट सामन्याचा आपण पत्रकार या ठिकाणी भरवता. मी स्वतः या आजच्या पत्रकार दिनानिमित्त आणि आजच्या या भव्य क्रिकेट सामने जे आपण आयोजित केले त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
त्यांनी शक्ती भोसले यांच्याशी संपर्क साधावा. ते संघ मुख्याधिकारी नितीन जाधव करण्यात येत आहे. महावितरणचे टीम आपल्या सवंगड्यांसह आलेले ननवरे साहेब यांचंही इथं स्वागत होत आहे. पत्रकार दिनानिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन केले. आयोजनासाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष.
बाबा बाबा हार घाला अगोदर. बाबा बरं असेल असं.
बाबा ते अण्णांनी फोडला नारळ.
हा,
नाही नाही, बाबांचा निर्णय योग्य आहे, योग्य आहे.
अण्णाची आघाडी कायम आहे.
नाही नाही, आता ना आमच्या वतीनं झाले प्रतिनिधी, तुमच्या वतीनं आणि आमच्या
सगळे झाले.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
वतीनं घ्या.
तिथलं केलंय त्यांनी, तिथलं केलंय त्यांनी सगळं.
घ्या तुम्ही, घ्या. फोडलं.
तुम्ही घ्या.
तसं ठिकाणी फोडलं म्हणजे तालुक्यानं फोडल्यासारखं आहे.
पुढनं लावा तिकडं. बाबा समोर बघा एक मिनिट. ताई या.
आम्ही फोडलं तिकडे.
ओके, पावला पावला.
चला झालं.
बॅट कुठे? बॅट कुठे? बॅट बाबांच्याकडे दे. तात्या तुम्ही बॉल टाका.
नाही नाही, मी नाही.
आमदार साहेब बॉल टाका. या.
बोला तुम्ही, टाका पत्रकार.
नाही नाही, या या.
नाही बाबा, तुम्ही टाका. मी आहे, मी
नाही, मी करणार.
ती नाही निघाला.
2 मिनिट, 2 मिनिट राहू द्या. सगळे पत्रकार या सगळे.
नाही, तुम्ही या.
नाही नाही, या की. या, या.
हलवू नका.
Okay okay okay.
Chetan भाई, चेतन भाई.
अरे त्या आमदारांना दे ना.
हायस्कूल आहे, श्रीराम हायस्कूल आहे, सगळं आहे. शेती शाळा आहे,
त्यांच्या दे रे.
महसूल आहे, पोलीस आहे, सगळ्या राजकीय शासकीय सगळ्याच
वगैरे कसे आहे ते
येते नाही.
असू दे, देवा तो दारा एक.
मॅचेस लय भारी होते त्यांची.
त्यांच्या चांगली टीम असते.
असते पण ते पण हरले.
पत्रकार बंधूंनी आयोजित केलेले आहेत. दरवर्षीच्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या क्रिकेट स्पर्धांना मिळतो. मी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वच पत्रकार बंधूंना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. पत्रकारांचे आद्य पत्रकार आणि सर्वांचे एक दैवत म्हणून समजले जातात ते बाळकृष्ण जांभेकर साहेब यांच्या स्मरणार्थ आपण हा पत्रकार दिन आपण करत असतो. आणि त्याचप्रमाणे फलटण शहरात तालुक्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारिता अत्यंत निर्भीडपणे ज्यांनी चालवली ते स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकर साहेबांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं योगदान आपल्या सर्वच पत्रकार बंधूंना आणि पत्रकारिता केवळ फलटणकरताच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राकरता दिलेला आहे. आणि या माजी आमदार स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकर यांच्या सुद्धा स्मरणार्थ आपण या क्रिकेट स्पर्धा घेत असतो. त्यांच्या स्मरणार्थ सुद्धा त्यांच्याप्रमाणे निर्भीडपणे पत्रकारिता करता यावी अशा दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचे प्रयत्न निश्चितपणे असायला पाहिजे. त्या दृष्टीने आपले असतातही. आपल्या सर्व पत्रकार बंधूंना मनापासून शुभेच्छा.
काल आपण जे जुने पत्रकार होते ज्येष्ठ सगळे 25, त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ माळजाई उद्यानात वृक्षारोपण केलं.
वृक्षारोपण.
त्यांच्या प्रत्येकाच्या नावाचं एक एक झाड लावण्यात आलं.
आदरणीय ननवरे साहेब MSCG यांचे स्वागत ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी शेळके सर यांचे स्वागत.
तिथून घ्या, खाली खाली घ्या.
काय पाहिजे तुम्हाला? Batting, bowling? Batting. Batting. Fielding तुमची.
फिल्डिंग लावून घ्या बरं का. इंजिनिअरिंग कॉलेज टॉस जिंकला. Engineering college toss win by engineering college.
नाही नाही, आम्ही आपण ऑलराऊंडर आहे.
धन्यवाद अण्णा.
हॅलो हॅलो, चला, दोन्ही संघांच्या 12वीच्या खेळाडूला.